श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. शिवभक्तांनी शिवलिंगावर ह्या चार वस्तू जरूर अर्पण कराव्यात. नंबर एक, एकवीस काळी लवंग, ती तुटलेली नसायला पाहिजेत, अखंडित असायला पाहिजे, खंडित नसली पाहिजे. अशा फुलांची लवंगा जर आपण शिवलिंगावर नित्य शनिवारच्या दिवशी अर्पित केले तर शत्रू पराभूत होतात. काळ्या लवंगांना आपण तुपामध्ये बुडवून प्रत्येक कृष्ण पक्षातील अष्टमीला जर शिवावर अर्पण केले तर ज्यांच्यावर उदारी खूप असेल त्यांचा जो उधारचा प्रभाव असतो तो हळूहळू कमी होतो. लवंगांचा खूप प्रभाव आहे. नंबर दोन, जे विद्यासाठी जल आणि काळे तीळ अर्पण करत असेल तर त्याला अवश्य माता सरस्वती प्राप्त होते. जे धनासाठी जल आणि काळे तीळ अर्पण करतात माता लक्ष्मी अवश्य प्राप्त होते. जे पुत्रप्राप्तीच्या कामनासाठी जल आणि काळे तीळ अर्पण करतात अवश्य त्यांना पुत्रप्राप्ती होते. जे मोक्ष कामनासाठी जल आणि काळे तीळ अर्पण करतात अवश्य अशा शिवभक्ताला मोक्षाची गती प्राप्त होते. जीवनामध्ये प्रारंभापासून तर अंतापर्यंत तिळाचे खूप विशेष महत्त्व आहे. शिवभक्तांनी आपल्या पूजेमध्ये अधिकाधिक काळ्या तिळाचे प्रयोग करावे. चांगल्या प्रकारचे तीळ असावे. काळे तीळ आणि जल शिवलिंगावर अर्पण करावे आणि त्यानंतर एकवीस काळे तीळ मोजून शिवलिंगावर एक एक तीळ अर्पण करावे. नंबर तीन, जर एखादा आजारी व्यक्ती असेल त्याच्या उशीखाली एकवीस लवंगा ठेवाव्यात आणि नंतर त्याच्या डोक्यावरून फिरवून वाहत्या पाण्यात टाकून द्याव्या. तो व्यक्ती खूप दिवसापासून आजारी होता, तो व्यक्ती हळूहळू बरा होण्यास सुरुवात होते. नंबर चार, काळी उडदाची डाळ. प्रत्येक शनिवारच्या दिवशी एका पात्रामध्ये झास तयार करून त्यात ती डाळ टाकावी आणि प्रत्येक शनिवारच्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाला ती डाळ अर्पण करावी. असे केल्याने दरिद्रताचे हरण होते. आपण अपयशी होत असेल, यश वृद्धी होत नसेल, आपण पिंपळाचे चार वेळेस परिक्रमा करून ती डाळ अर्पण करावी. खूप प्रभावी उपाय आहेत. नंबर पाच, भगवान शंकरावर काळी तीळ का अर्पण केली जाते? केवळ शत्रुनाशासाठी आणि लक्ष्मी वृद्धीसाठी अर्पण केली जाते. सुख समृद्धीसाठी अर्पण केली जाते. नंबर सहा, जर आपण एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल, घरातून बाहेर जाण्यास जाण्याच्या आधी मुख्य दरवाजावर एक काळी मिरी ठेवावी आणि त्या काळी मिरीवर आपला पाय ठेवून बाहेर पडायचे आहेत. आपण ज्या कार्यासाठी जात आहेत त्या कार्यामध्ये आपल्याला सफलता जरूर मिळेल. एकदा घराबाहेर पडल्यानंतर परत घरात यायचे नाही आहेत. आपली एखादी वस्तू घरात विसरली आणि ती परत घेण्यासाठी घरात आले तर या उपायाचा प्रभाव कमी होतो आणि आपले काम होत नाही. एकदा घरातून बाहेर निघाल्यानंतर वापिस मागे वळून बघू नये. नंबर सात, महिन्यातून एकदा पाण्याच्या लोट्यात थोडेसे दूध टाकावे, पाच काळे मिरे टाकावे आणि भगवान शंकराला समर्पित करत राहावे. कधीच आपल्या घरामध्ये मोठा आजार प्रवेश करणार नाही. ते समर्पित करताना कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन करावे. ज्यांच्या नसा ब्लॉकेज असतील, ज्यांना अटॅक येऊन गेलेला असेल, डॉक्टरने सांगितलेले असेल बायपास करावा लागेल, तर हा उपाय पाच सहा वेळास करावा. नंबर आठ, आपली मनोकामना ठेवून तुम्हाला जे पाहिजे असेल त्यासाठी एक काळी मिरी, सात काळी तिळीचे दाणे हातात घेऊन मनातील मनात आपली मनोकामना बोलून भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करून द्यावी. आपली मनोकामना प्रत्येक महिन्यात शिवरात्र येते, त्या शिवरात्रीला समर्पित केल्यानंतर पुढची शिवरात्र येईपर्यंत आपली मनोकामना पूर्ण झालेली असेल. नंबर नऊ, भगवान शंकराला काळी मिरी अर्पण केल्याने शत्रू पराभूत होतात, रोग समाप्त होते, कलह समाप्त होतो. भगवान शिवाला काळी मिरी वाहिल्याने shiv खूप प्रसन्न होतात. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.